हॅलो फ्रेंड्स, खूप कंटाळा आलाय तरी पण काहीतरी चमचमीत खावंसं वाटतंय का? तर मग चला अगदी थोड्या वेळात झणझणीत असा चिकन भात बनवूया. मार्केटमधून चिकन आणून खळाखळा धुवून घेऊया. त्यानंतर त्यावर दोन चमचे दही व बिर्याणी मसाला घालून त्याला एकमेकात घुसळून फ्रीजमध्ये ठेवूया की. चिकनला भिजू दे सावकाश, तोवर आपण कोशिंबीर करून घेऊया की. काकडी चिरली, मग टॅमॅटोचा नंबर. कांदा आपल्यालाच रडवतो म्हणून त्याचा सर्वात शेवटी नंबर. मिरची, कोथिंबीर, मीठ, दही टाकून चांगलं एक जीव करूया आणि मग त्यालाही ठेवून देऊया की फ्रीजमध्ये. नंतर आला मसाल्याचा नंबर. थोडंसं खोबरं गॅसवर भाजलं, लगेच टॅमॅटोलाही गरगर फिरवून चांगलं करपस्तोवर भाजलं. परत आला कांद्याचा नंबर, त्यालाही चांगलंच खरपूस भाजून घेतलं. त्यात थोडा लसूण, आलं, कोथिंबीर घालून मिक्सरमधून गरारा फिरवलं. आता बारीक सारीक सगळं करून झाल्यावर आला कुकरचा नंबर. गॅस लावला आणि त्यावर ठेवला कुकर. त्यामध्ये टाकलं तेल, त्यामध्ये टाकला बारीक चिरलेला कांदा, त्याच्याच संगतीनं दोन मिरच्या. कांद्याला चांगला रंग येईपर्यंत भाजला. त्यात झाली मसाल्यालाही खूप घाई, मग काय त्यालाही कांद्यासोबत चांगलाच तेल सुटेपर्यंत भाजला. भाताला यावी एक भन्नाटच चव म्हणून त्यात टाकलं एक अंड फोडून. सगळ्याला चांगलं एकत्र करून घेतलं. मग आली सुक्या मसाल्यांची बारी. गरम मसाला, गोडा मसाला, धने पावडर, लाल तिखट, बिर्याणी मसाला आणि आपल्या गावठी कांदा लसूण मसाला टाकून चांगलं हलवलं. मग आली चिकनची बारी. घेतलं त्याला फ्रीजमधून काढून आणि टाकलं मसाल्यात, चांगलं हलवलं गरगर. त्यात टाकले हळद आणि चवीपुरते मीठ. नंतर लावले कुकरचे झाकण आणि घेतली एक शिट्टी करून. कुकरची हवा झाली बंद. मग झाकण काढून त्यामध्ये टाकले स्वच्छ धुवून घेतलेले तांदूळ. दोन शिट्ट्या झाले की झाला ना तयार आपला झणझणीत चमचमीत चिकन भात. मग कशी वाटली ही रेसिपी नक्की ट्राय करून बघा आणि कशी वाटते ते नक्की सांगा.
व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Bye friends.